नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर राहुल दुधप व्हिडिओग्राफर आहेत. मी 5 एप्रिलला मी अनय जोगळेकर आणि स्वाती तोरसेकर आम्ही तिघांनी एक पॉडकास्ट केलं होतं, ते आपल्या चॅनलवर आपण लावलं होतं. तेव्हासुद्धा मी सांगितलं होतं की डोनाल्ड ट्रम्प यांनी जी करयुद्ध मागलेलं आहे, म्हणजे टॅरिफ वॉर ज्याला म्हटलं जातं, की ते कर वाढवणार आहेत वगैरे, त्या करयुद्धाचा भारतावरती मिनिमल परिणाम होईल. आणि काल ते मी जे म्हणलं ते खऱ्यात ठरलेलं आहे. कारण सोमवारी एकदम आपल्या शेअर मार्केटने गटांगळ्या खाल्ल्या होत्या, सगळ्या जगाचे शेअर मार्केट कोसळली होती, आपलंही त्याबरोबर खाली गेलं होतं. पण आपण पाहिलं असेल की मग त्याच्यानंतरच्या 2 दिवसांमध्ये मार्केट वरती आलेलं आहे. आणखीन आपल्याला तुलनेने खूपच कमी त्रास झालेला आहे. मी हे तेव्हाच्या माझ्या त्या आधीच्या पॉडकास्टमध्ये प्रेडिक्ट केलं होतं की भारतावरती त्याचा इतका जास्ती परिणाम होणार नाही. त्याची 2 कारणं होती. एक म्हणजे ट्रम्प आणि मोदी यांचं जे एकमेकांबरोबरचं रिलेशनशिप आहे, नातं आहे, ते नातं हे जास्ती मजबूत आहे. आणि ट्रम्पला जो मुख्य शत्रू आहे तो चीन आहे आणि चीनला नमवण्याकरता हे ट्रम्पनी टेरिफ वॉर सुरू केलेलं आहे. आणि चीनशी अमेरिकेचा व्यापार इतका जास्त आहे की आणि चीनवरती जर त्यांनी कर वाढवले तर त्याचा अमेरिकेला सर्वात जास्ती फायदा होतो. भारताशी त्याचं भांडण नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, चीनवरती त्यांनी 34% केव्हा कर वाढवले तेव्हा भारतावर, आणि 34% म्हणजे आधीचे 20% त्याच्यात 34 ॲड करायचे बरं का, तर तेव्हा भारतावरती त्यांनी 26% कर ठेवले होते. आणि आज चीनवरती त्यांनी 50% आणखीन कर वाढवले, त्यामुळे 104% कर हे चीनच्या डोक्यावर त्यांनी टाकलेले आहेत. भारत 26%वरतीच आहे. आणि त्याचा दृश्य परिणाम असा झाला आहे की ॲपल कंपनीने ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही आमचे आयफोन जे चीनमधनं बनवत होतो, म्हणजे भारतात ते ऑलरेडी खूप आयफोन बनवत होतेच, पण चीनमधनं जे आयफोन बनवत होतो ते सुद्धा आम्ही भारतामध्ये शिफ्ट करणार आहे. कारण सरळ आहे की भारतामध्ये त्यांना कमी किमतीमध्ये त्या विकता येतील. भारतातले आयफोन हे अमेरिकेत गेले तर त्याच्यावर मेड इन इंडिया स्टॅम्प असेल आणि मेड इन इंडिया स्टॅम्प असला की 104% ड्युटी न लागता 26% ड्युटी लागेल. आता ट्रम्पची इच्छा अशी आहे की शेवटी सरते शेवटी ते आयफोन बनवायला अमेरिकेत जायचं आहे, परंतु अमेरिकेतल्याच एका अर्थतज्ञांनी सांगितलं की हे आयफोन जर अमेरिकेमध्ये बनवायला घेतले तर आज जो आयफोन $1150 मिळतो तो आयफोन $3500 विकायला लागेल, कारण अमेरिकेमध्ये लेबर कॉस्ट खूप जास्त आहे. त्यामुळे नजीकच्या भविष्यामध्ये ते अमेरिकेत बनवले जातील असं नाही, पण चीनमध्ये निश्चित बनवले जाणार नाही. आणि चीनची सगळी जी अर्थव्यवस्था आहे ती अमेरिकेला निर्यात करण्यावरतीच आहे. चीन हा देश अतिशय गरीब होता. त्या देशावरती असं म्हणूया की अमेरिकेने कृपा केली आणि अमेरिकेने आपल्या अनेक इंडस्ट्रीज, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज चीनमध्ये हलवल्या. अर्थात ते काही अमेरिकेने दयाबुद्धीचं धोरण नव्हतं, पण चीनमध्ये अगदी खायला अन्न नसल्यामुळे लेबर अत्यंत चीप होतं आणि चीनी राज्यकर्ते कम्युनिस्ट विचाराचे असल्यामुळे आणि एकाधिकारशाही असल्यामुळे अमेरिका म्हणेल ती पूर्व दिशा असं म्हणून त्यांनी कामगार कायदे वगैरे सगळे गुंडाळून ठेवले होते. आणि हे सगळं जे चीनचे कामगार होते ते वेठबिगारी कामगारासारखे अमेरिकेच्या इंडस्ट्रीकरता राबत होते आणि तेही अगदी अत्यल्प दरात, कारण त्यांना जेवायला सुद्धा मिळत नव्हतं. ही तेव्हाची घटना होती, साधारण 40 वर्षापूर्वीची गोष्ट ही आहे. आणि हे असं चालू असताना अमेरिकन मॅन्युफॅक्चरर्सनी प्रचंड नफा कमवला, कारण अमेरिकेत जी वस्तू बनवायला आत्ताचाच अगदी हिशोब घेतला तर जो आयफोन बनवायला अमेरिकेत 3500 डॉलरला जो विकता येईल तो आयफोन चीनमध्ये बनवला असताना 550 डॉलरला बनतो, आजच्या घडीला सांगतोय मी. पण आता तो 550 डॉलरला जरी असला तरी त्याच्यावर 100हून जास्ती टक्के ड्युटी लागल्यावर तो 1200ला तर मुळी ॲपलला अमेरिकेत पडेल, 1100-1200ला. आणि आत्ता ॲपल आयफोनची किंमत अमेरिकेमध्ये जी $1150 आहे, जी 550 बनवण्याच्या कॉस्टवरती $1150 आहे, त्या ॲपल कंपनीचा नफा एकदम घटेल किंवा किंमत वाढवावी लागेल. दोन्ही गोष्टी त्यांना पटणार नाहीत. त्यामुळे ते काय करतील की ते मॅन्युफॅक्चरिंग ते भारतात हलवतील. म्हणजे ट्रम्पच्या करयुद्धाचा परिणाम जो भारतावरती निगेटिव्ह होईल अशी जी भीती मांडलेली होती ती भीती कमी झाली आणि आता उलटं त्यातनं भारताला अधिक संधी मिळतील असं दिसतंय. भारताचा दुसरा प्रचंड मोठा एक्सपोर्ट आहे औषधांचा. फार्मास्युटिकल बल्क ड्रग आपण खूप बनवतो आणि खूप स्वस्तात बनवतो आणि क्वालिटी आता आपली चांगली झालेली आहे, त्यामुळे त्याचा खूप मोठा सप्लाय आपण अमेरिकेला करू शकतो, सध्या करतोच आहोत. आत्ता तरी ट्रम्पने सांगितलंय की पुढे मागे मी फार्मावरती सुद्धा ड्युटी आणणार आहे, पण ट्रम्पचं पाहिलं तुम्ही तर तो देशागणिक त्याचे निर्णय बदलत आहेत. म्हणजे त्यांनी जेव्हा चीनवरती प्रचंड मोठी ड्युटी लावली तेवढी ड्युटी त्यांनी भारतावर लावलेली नाही आहे. तर याचा अर्थ असा की भारताला या संधीचा फायदाच मिळेल. म्हणजे आपल्याला एका बाजूला वाटतं हे संकट आहे, पण त्या संकटातनं सुद्धा फायदा मिळवण्याची भारताची शक्यता आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आता काय झालंय की भारत आणि चीन हे तर आपले परस्पर म्हणजे शत्रूच आहोत आपण, आणि आत्ताचं युद्ध हे ह्याला ट्रेड वॉर म्हणतात. आत्ताचं युद्ध हे तुफा बंदुकांनी लढण्याचं युद्ध नाही आहे. अमेरिका आणि चीनचं जे ट्रेड वॉर चालू आहे त्याच्यात चीननी सुद्धा कणखर भूमिका घेतली आहे. शी जिनपिंगनी सांगितलं की अमेरिकेने 100% ड्युटी केली तर आम्ही अमेरिकन प्रॉडक्टवर 100% ड्युटी करू. या तोंडच्या वाफा खूप झाल्या, परंतु चीनची एवढी शक्ती नाही आहे की ते अमेरिकेला नमवू शकतील. आता जो खेळ चालला आहे तो ट्रम्पनी वाढवला आहे. चीननी जर वाढवलं तर चीन किती दिवस टिकाव धरू शकेल? कारण ट्रम्पनी किंमत वाढवल्यानंतर चीनचा माल अमेरिकेत जाणार नाही, म्हणजे परवडणार नाही म्हणून अमेरिकेत तो घेतला जाणार नाही. त्यामुळे अमेरिकेत मालाच्या किमती वाढतील. त्या वाढलेल्या किमतींना अमेरिकन नागरिक कसं तोंड देईल तेही बघायचं आहे. परंतु ट्रम्पच्या बाजूने असं सांगण्यात येत आहे की या किमती जर वाढल्या तर आम्ही त्याला काउंटर म्हणून लोकांवरचा इन्कम टॅक्स कमी करू. बघा कशी कशी धोरणं आहेत ती. चीनला नमवायचं आहे, पण ते नमवत असताना अमेरिकन पब्लिकला त्रास होता कामा नये. त्यामुळे ते अशा प्रकारे काहीतरी अरेंज करतील की इन्कम टॅक्स अमेरिकेच्या लोकांचा कमी केला की अमेरिकन पब्लिकच्या हातात जास्त पैसा येईल. त्या जास्त पैशात ते चीनकडनं येणारे स्वस्त आयटम जरी आले नाहीत तरी दुसरे आयटम आले त्याच्यामध्ये ते जास्ती पैसे घेऊन ते विकत घेऊ शकतील. त्यामुळे आत्तासुद्धा अमेरिकेमध्ये महागाई वाढत नाही आहे. हे आवर्जून ट्रम्पच्या पार्टीने सांगितलेलं आहे की अमेरिकेत आत्तासुद्धा महागाई वाढत नाही आहे. चीनला सगळ्या बाजूनी जे घेरण्याची योजना चाललेली आहे, ज्याच्यामध्ये क्वाड म्हणून जो हे केलेला आहे, एक करार केलेला आहे, भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या सगळ्यांनी मिळून चीनची जी नाकेबंदी चालवलेली आहे त्या नाकेबंदीला सुद्धा अमेरिकेचा भारताला भरपूर सपोर्ट आहे. अमेरिकन नेव्ही, भारतीय नेव्ही त्यात एक जॉईंट भाग घेणार आहेत. तर या सगळ्या प्रकारांनी त्यांनी चीनला वेढून धरलेलं आहे आणि आता चीनला त्याची खरी झळ जाणवायला लागल्यामुळेच चीननी काल तर खूप खूप अगदी राणाभिंदवी घोषणा केल्या होत्या की आम्ही पण लढायला तयार आहोत, आम्ही अंतापर्यंत लढायला तयार आहोत, will take the war to the end असं बोलणं गेलं. पण आता बोलणी करायला आले. बरं, युरोपियन युनियन तर कधीच बोलणी करायला तिकडे गेलेली आहे, त्यांची कोणाची हिंमतच नाही अमेरिकेशी लढा देण्याची. त्यामुळे युरोपियन युनियन बोलणी करायला गेले. पियुष गोयल तर 4 दिवस तेव्हा अमेरिकेतच होते, भाव वाढत आपलं कर वाढत होते तेव्हा. त्यामुळे भारताची अमेरिकेशी बोलणी चालू आहेत. फार्मावरती कर वाढवू नये अशी भारताची विनंती आहे. ते जर वाढले नाही तर म्हणजे भारताच्या फार्मा प्रोडक्टवरती कर वाढले नाही तर भारताचा निश्चित फायदा होऊ शकतो, अमेरिकेचाही फायदा होईल कारण त्यांना बल्क ड्रग्स स्वस्तात मिळतील. तोटा चीनसारख्या देशांचा होईल की त्यांचे 30 ड्रग्स अमेरिकेमध्ये महाग जातील. ड्रग्स म्हणजे औषधं मी इथे म्हणतोय बरं का, हे लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरं एक मार्केटमध्ये एक शेअर मार्केटचं बोलतो इथे मी, की शेअर मार्केटमध्ये एक आणखीन मानक असतं, त्याला व्हिक्स म्हणतात. म्हणजे आपलं नाकाला लावायचं विक्स नाही हं, VIX, Vicks म्हणजे व्हॉलिटिलिटी इंडेक्स. निफ्टीच्या ऑप्शन्सच्या प्राईसमधनं हे काढलं जातं की किती शेअरमध्ये किमतीमध्ये चढ उतार जोरदार होत आहेत. व्हॉलिटिलिटी इंडेक्स जर जास्त असला, विक्स जर जास्त असला तर जे गुंतवणूकदार असतात ते थोडे सावध होतात की बुवा हे फार हलतं आहे मार्केट. एखादं जहाज जर फार वादळात दुष्मळत असलं तर लोक आपली जागा सोडत नाहीत, स्वस्त बसून राहतात. तशी इन्व्हेस्टर्सची मेंटॅलिटी असते. परंतु काल व्हॉलिटिलिटी इंडेक्समध्ये 11.65% घट झालेली आहे. याच्या आधी तो 60% एकदम वाढला होता, 11.65% घट झाली आहे. आणि आतासुद्धा ट्रेंड असा चालू आहे की व्हॉलिटिलिटी इंडेक्स पण कमी होत चालला आहे. म्हणजे इन्व्हेस्टर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात, जी लोकं गुंतवणूक करतात त्या लोकांना खात्री वाटते की आता हे जहाज बुडणार नाही, आता आपल्याला गुंतवणूक करायला हरकत नाही. आणि तुम्ही बघाल की परदेशी गुंतवणूक जी भारतात येते तिचा काही ओघ अजून हटलेला नाही आहे. युरोपियन युनियननी तर गेल्या वेळेला 27 देशाचे प्रतिनिधी भारतात आले होते की आमच्याशी फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणजे मुक्त व्यापार करार तुम्ही आमच्याबरोबर करा, कारण अमेरिकेने आमचा आता हात सोडलेला आहे, आम्हाला नवीन मार्केट आणि नवीन मॅन्युफॅक्चरिंग आउटसोर्स पाहिजे आणि तो भारत उत्तम रीतीने देऊ शकतो. सर्व्हिस आउटसोर्स तर सगळ्या जगाला भारत आत्ता पुरवतोच आहे. काही दिवस या 26% आपल्याला त्रास होईल, नाही असं नाही. एकूण अंदाज काढला होता या 26% आपल्याला 26% जी एकदम ड्युटी लावली आहे त्याचा 7 अब्ज डॉलर वर्षाचा बहुतेक आपल्याला त्रास होईल. पण भारतीय इकॉनॉमी एवढी शक्तिशाली आहे, हे 7 अब्ज डॉलरने काही बिघडणार नाही. हेच जर पाकिस्तानवरती आलं असतं तर पाकिस्तान देश विकायला काढला असता त्यांनी, कारण त्यांच्याकडे पैसेच नाही आहेत. भारताची अशी मुळीच परिस्थिती नाही आहे. 7 अब्ज डॉलर्स तर रिकवर करतील ते, पण रिकवर कसे करणार आहेत? त्यांनी सांगितलं आहे अमेरिकेबरोबर आम्हाला आत्ताचा जो 150 अब्ज डॉलरचा बिझनेस आहे तो 500पर्यंत न्यायचा आहे. बिझनेस वाढला की प्रॉफिट वाढतो, त्यामुळे हा 7 अब्ज डॉलर कधीच रिकवर होऊन जातो. भारतातल्या गुंतवणूकदारांनो तुम्ही मुळीच काळजी करू नका. मला तरी असं वाटतं की भारतीय मार्केट सावरायला तर लागलंच आहे, पुन्हा पहिल्या जागेवर येऊन बसेल आणि कदाचित त्या आत्तापर्यंत होतं त्याच्यापेक्षा वरसुद्धा जाईल, कारण चीनची कॉम्पिटिशन हटली, व्हिएतनामची कॉम्पिटिशन हटली, बांगलादेशची कॉम्पिटिशन हटली, कारण या सगळ्यांवरती अमेरिकेने ड्युटीचा मारा केलेला आहे आणि त्यांच्यावरती ड्युटी पडल्यानंतर त्यांना काहीच करता येत नाही, म्हणजे ती तिथे अक्षरशः बुडून मरण्याची पाळी आलेली आहे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे चीनची परिस्थिती सध्या इतकी डावाडोल झालेली आहे. रिअल इस्टेट बिझनेस चीनमधला गाळात गेलेला आहे. प्रचंड मोठीच्या मोठी शहरं बांधून ठेवली आहेत, त्यांना भुताळी शहरं म्हणतात, घोस्ट सिटीज, कारण लोकं राहायलाच तयार नाही आहेत, कारण एवढे पैसे खर्च केले, लोकांची इच्छा होती त्या जागा विकून टाकायच्या, पण विकत घ्यायला कोणी येत नाही आहे, रिकामं सगळं राहिलेलं आहे, रिअल इस्टेट गाळात गेलेली आहे. अमेरिकेचा एक्सपोर्ट कमी झाला की त्यांच्या ज्या फॅक्टरीज आहेत त्या फॅक्टरीमधलं सगळं लेबर त्यांना हाकलून द्यायला लागेल. ते लेबर हाकलून दिलं तर ते बेकारांचे तांडे चीनमध्ये फिरायला लागतील आणि ते शी जिनपिंगच्या बापालाही आवडता येणार नाही. त्यामुळे चीनच्या पतनाची सुरुवात तर कधीच झाली होती. आता चीननी जर असाच ॲरोगन्स म्हणजे उद्धटपणा आणि ॲग्रेसिव्हनेस, आक्रमकपणा चालू ठेवला अमेरिकेच्या विरुद्ध, तर चीनचा बहुतेक चीनची जी सत्ता आहे, इतकी सर्वंकष सत्ता आहे, तिलासुद्धा तडे जायला लागतील असं मला वाटतं. त्यामुळे मला आपल्याला सांगायचं हेच आहे की जगात पडझड झाली तरी भारत त्यातल्या त्यात सशक्त रीतीने उभा आहे आणि भारताच्या प्रगतीची नौका कुठेही अडखळलेली नाही आहे. 6.5% GDPची वाढ आपण प्रोजेक्ट केली होती, ती 6% होईल, एवढंच काय ते, याहून वेगळं काही व्हायचं नाही. सध्या चाललं आहे ते उत्तम चाललेलं आहे आणि आपल्याला जरी थोडासा त्रास झाला तरी आपले जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांना इतका दणकून मान मिळालेला आहे की ते गाळातच जायला निघालेले आहेत. असो, हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे वेगळ्या वेगळ्या कमेंट्स आणि आपल्या लाईक्सद्वारे यांच्यापर्यंत पोचवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि याच्या आधीचा जो व्हिडिओ मी केला होता त्याच्यावरती काही कमेंट्स आहेत, हां, एक सांगायचं राहिलं, बिमस्टेकवरती मी याच्या आधीचा जो व्हिडिओ केला होता, चीनला पद्धतशीरपणे आयसोलेट करण्याचं धोरण आखलं गेलेलं आहे आणि आपले जे शेजारी राष्ट्र आहेत त्यांना पाकिस्तान वगळून आणि बांगलादेश आला तर आपल्याबरोबर, नाही तर गेला उडत, अशा प्रकारे ब्रह्मदेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका हे सगळे घट्ट विणीनी आपल्याशी सांधले गेलेले आहेत. तिथनं चीनची हकालपट्टी झालेली आहे. त्यामुळे या सगळ्याचा भारताच्या परराष्ट्र नीतीवरती आणि भारताच्या सुरक्षा नीतीवरती फार चांगला परिणाम होतोय. तो परिणाम झालाच पाहिजे आणि त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आता <clears throat> गेल्या माझ्या व्हिडिओवरती काही ज्या कमेंट्स होत्या त्यातल्या निवडक कमेंट्स मला वाचायच्या आहेत. तुमचे जे सूचना आणि अभिप्राय होते. शेजारी राष्ट्रांना शह देऊन, शेजारी राष्ट्रांना सोबत घेऊन भारत चीनला शह देणार का? काय असेल मोदींनी दर्शवलेल्या बिमस्टेक समिटची फलश्रुती? अगदी बरोबर सांगितलं आहे आपण की शेजारी राष्ट्रांना सोबत घेऊन भारत चीनला शह देईल, म्हणजे चीनला त्या शेजारी राष्ट्रात पाऊल ठेवू देणार नाही आणि आपण एक महासंघ तयार करून त्यांच्याशी चीनला तिथे टक्कर देऊ शकू आणि ते बिमस्टेकमुळे शक्य झाले. शीतलकुमार जाधव लिहितात, नेने साहेब नमस्कार. आपल्या देशाने आता बांगलादेशाला महत्त्व देणं थांबवलं पाहिजे, कारण काहीही केलं तरी हे आपल्यावर उलटणारच आहेत, त्यापेक्षा यांची नाकेबंदीच केली पाहिजे. आपले यावर मत मांडावे ही विनंती. मी आपल्या बोलण्याशी सहमत आहे शीतलकुमार, पण आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये इतकी कडक भूमिका घेऊन चालत नाही. अजूनही आपल्याला एक संधी आहे की हा मोहम्मद युनुस जो बावला बसवलेला आणून त्याला काढून पुन्हा शेख हसीना वाजेद यांचं सरकार भारत तिथे आणू शकतं आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. कारण ट्रम्पनी मोहम्मद युनुसला चपराक दिल्यानंतर, टॅरिफ वाढवल्यानंतर तो रडत रडत ट्रम्पकडे गेला की आमचा देश मरायला टेकला, त्याला मदत करा वगैरे, पण युनुस तर काही तिथे चालेल असं मला वाटत नाही. प्रसाद चिटणीस लिहितात, ब्रह्मदेशचा राजा थिबा यालाही ब्रिटिशांनी रत्नागिरीत नजरकैदेत ठेवलं होतं, कारण ब्रह्मदेश हा भारताचा भाग होता. थिबा पॅलेस अतिशय सुंदर आहे, जरूर पाहा. मी स्वतः थिबा पॅलेस बघून आलेलो आहे आणि तो खरोखरच छान आहे. आपल्यापैकी जे जे रत्नागिरी किंवा कोकणाची यात्रा करतील त्यांनी तिथे जरूर जाऊन बघावं थिबा पॅलेस. थिबाला भारतात आणलं होतं कारण ब्रह्मदेश ब्रिटिशांनी काबीज केला होता आणि ब्रह्मदेशातला राजा भारतात आणला आणि भारतातला राजा म्हणजे बहादूरशाह जफर, त्याला ब्रह्मदेशात नेऊन तिथे त्याला तिथे मरू दिलं, याला इथे मरू दिलं आणि त्याच्या आठवणीसुद्धा त्यांच्या देशातल्या लोकांना राहू नयेत अशी ब्रिटिशांची कूटनीती होती. त्या कूटनीतीमुळे ब्रिटिशांनी हा उद्योग केला होता. आणि तेव्हा ब्रह्मदेश आम्ही मागे सांगितल्याप्रमाणे ब्रिटिश साम्राज्याचाच प्रांत होता, पण त्याचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेडक्वार्टर मुंबई हे होतं. मुंबई इलाक्यात ब्रह्मदेशाची तेव्हा गणना होत होती. श्रीधर साठे लिहितात, छान विश्लेषण, सगोत्री देशांचं संघटन मला आवडलं. सगोत्री देश म्हणजे आपल्याबरोबर जे देश स्वतंत्र झालेत ते संघटन जगाच्या परिवर्तनाला गती देऊ शकेल. त्याचबरोबर तिबेटच्या स्वयंपूर्ण उत्थानासाठी प्रयत्न आवश्यक वाटतात. अगदी बरोबर आहे श्रीधरजी, तिबेटचं स्वातंत्र्य करणं अतिशय आवश्यक आहे. आत्ताच आमचे तरुण भारतचे कलिगमध्ये काही दिवसापूर्वी धर्मशाला आणि डलहौसीला गेले होते, ते आत्ताच सांगत होते तेजस परब की तिथे अनेक दुकानांवरती दुकानाचं शटर डाऊन केलं की फ्री तिबेट अशीच चित्र येतात, अशीच अक्षरं येतात. त्या लोकांनी ती स्मृती धगधगती ठेवलेली आहे आणि माझी खात्री आहे चीन आणखीन थोडा वीक झाला की तिबेट आपोआप स्वतंत्र होईल अशी शक्यता आहे. प्रमोद सिधये लिहितात, युनुस चिकनने संबंधात चीनशी बोलायला गेला होता व त्यांना निमंत्रण देऊन आला. चीनला युनुसकडनं काय पाहिजे? त्यांना बांगलादेशात पाय पसरायला जागा पाहिजे. परंतु चीन सीपेकपासून इतका सावध झाला आहे की आता बांगलादेशात मोठी प्रोजेक्ट आणण्याकडे चीनचं अजिबात लक्ष नाही आहे. त्यामुळे युनुसनी कितीही कावकाव केली तरी सेवन सिस्टर्स आणि हे सगळे जे भाग आहेत त्या भागात चीन गरजेपेक्षा जास्त प्रेझेन्स आणू शकत नाही, कारण त्यांना भारताशी सामना द्यायला लागेल. सामना द्यायला चीनी लोक कायमच भीत असतात. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करा. Thank you very much. फार धन्यवाद, खूप धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. नमस्कार.